इतिहास म्हणलं की सनावळ्या, लढाया, शूरवीर, मर्दमावळे वगैरे वगैरे शब्दांची एक जंत्रीच डोळ्यासमोर येऊ लागते. पुढे जाऊन थोडा खोलवर विचार केला तर त्या काळच्या स्त्रियांबद्दल जाणून घ्यावेसे वाटते. याचा त्यावरील विशेषणांशी कसा कसा संबंध आला असावा याबद्दल कुतूहल वाटते. अलीकडील काळात ऐतिहासिक विचार केला तर हातात तलवार घेतलेल्या आणि पाठीवर लहानग्याला बांधलेल्या व डोक्याला फेटा लावून घोड्यावर स्वार झालेल्या झाशीच्या राणीचे चित्र डोळ्यासमोर येत आणि इंग्रजांविरुद्ध लढणाऱ्या अहिल्याबाई होळकर आठवतात. अशा रणांगणावर जाऊन प्रत्यक्ष लढाईत सहभागी होणाऱ्या स्त्रियांची संख्या बरीच आहे. त्यातही एक विचार असा येतो की मग शूरवीर लढणाऱ्या स्त्रियांचाच इतिहासात उल्लेख आहे की काय? नाही, मुळीच नाही. राजमाता जिजाऊसाहेब यांच्या वीरवृत्तीचे दर्शन इतिहासात पानोपानी घडतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं ते त्यांच्या आऊसाहेबांच्या गर्भातूनच. याबद्दल कोणाचंच दुमत असणार नाही. त्यावेळच्या आणि त्यानंतरच्या काळातल्या स्त्रियांच्या प्रेरणादायी जिजाऊ मासाहेब होत्या आणि किंबहुना आजही आहेत. प्रत्यक्ष लढाईवर न गेलेल्या पण काळाशी झुंज देणाऱ्या स्त्रियाही काही कमी नाहीत. त्यापैकी काही अगदी मोजक्या स्त्रियांचा उल्लेख केलेला आहे. याचं कारण याही आजच्या स्त्रियांना प्रेरणादायी ठरतील. यांचा आदर्श आजच्या स्त्रियांनी आचरणात ठेवावा ही इच्छा. ऐतिहासिक काळात स्त्रियांवर अत्याचार होत असताना दुसरीकडे स्त्रिया बंड करून उठलेल्याही आढळतात. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा त्यांच्याशी माय बहिणीचे नाते जोडून सन्मानच केलेला आढळतो. मग त्या ऐतिहासिक खानदानी घराण्यातील असो अगर सामान्य घरातील असो. शिवकाळात एक प्रसंग असा आढळतो. एकदा एका प्रसंगी कुलीन स्त्रियांचा लिलाव होत असतो. त्यामध्ये रखमाबाई नावाच्या मातेचा तिच्या तीन मुलांसह राजापूरच्या बंदरात ब्रिटिशांनी लिलाव पुकारलेला. रखमाबाई वात्सल्याची मूर्ती आहे. ती चतुर आहे, धोरणी आहे, धाडसी आहे. प्रसंग अतिशय बाका असूनही ती खचून जात नाही आणि त्यातून आपली सुटका करून घेते. त्यावेळी तिच्या मनात जिजाऊ साहेबांचे प्रेम आणि महाराजांबद्दलचा आदर्श असतोच. या बळावर ती चतुरपणे सुटका करून घेते. हिरकणीची कथा तर सर्वांना परिचयाची आहे. हिरा गवळण दुधाचा रतीब घेऊन रायगडावरती येते. परतताना गडाचे दरवाजे बंद होतात. हिराला गडाच्या पायथ्याशी असलेल्या आपल्या झोपडीतलं तान्हं बाळ दिसत असतं. त्याच्या आठवणीनं तळमळत असलेली बेचैन झालेली आई हिरामध्ये दिसते. प्रजेला जीवापाड जपणाऱ्या शिवाजी महाराजांच्याबद्दल हिराच्या मनात आदर, प्रेम आहे. त्यांची आज्ञा पाळण्यात तिला एक सन्मान वाटला असेल.
परंतु तिच्यातील आई तिला एक धाडस करायला लावते, असा तो हिरकणी बुरुज अजरामर झालेला आहे. हिराच्या कौतुकाबरोबरच महाराजांना स्त्रियांबद्दल वाटणारी अभिमानाची साक्ष त्यांच्या उद्गारातूनच दिसून येते. ते म्हणतात, मराठ्यांच्या मुलीसुद्धा जीवावरची धाडस सहज करू शकतात. जगाच्या पाठीवर जोपर्यंत हा रायगड उभा आहे तोपर्यंत या मुलीही जग विसरणार नाहीत आणि मुलीलाही जग विसरणार नाही. शिवकाळाप्रमाणे पेशवाईतही अशा समर्थ स्त्रियांचे दर्शन होतं. रमाबाई पेशवे या पतिव्रतांचा आदर्श आहेत. माधवरावांच्या जीवघाण्या आजारानं त्यांचा जीव पाण्याबाहेरच्या माशासारखा तडफडत आहे. या आजारातून श्रीमंत आता बरे होत नाहीत हे लक्षात आल्यावर त्या काळातील अस्तित्वात असलेल्या चालीरीतीनुसार सती जाण्याची तयारी करतात. त्याचवेळी त्यांचं वय वीस बावीस वर्षाचं. इतक्या कोवळ्या वयातल्या रमाबाई सतीचं वाण घेऊन मोठ्या दिलानं सती जातात. त्यांच्या एकूण वर्तनातून त्या धीराच्या संयमी चालीरीतीला अनुसरून वागणाऱ्या व पतीवर निस्सीम प्रेम करणाऱ्या, भक्ती करणाऱ्या अशा आहेत हे दिसून येतं. याचं रमाबाई साहेबांच्या मनात मोठेपणा, चतुराई, पेशव्यांच्या मनातलं आपलं स्थान जाणून घेण्याची हातोटी या गुणांचे दर्शन घडते. रामशास्त्री प्रभुणे यांच्याबद्दल वाटणाऱ्या आदरासाठी उतराई होता येईल अशा सुसंधीच्या शोधात असतात. पेशव्यांना राम रामशास्त्री अधिक प्रेमाचे वाटत असतात असा रमाबाई माधवरावांजवळ अतिशय समर्पक शब्दातून बोलून दाखवतात. त्या म्हणतात, स्वारीवर आभाळा एवढं प्रेम करणारं एक माणूस स्वारींच्या राज्यात आहे, रामशास्त्री प्रभुणे. बुवांच्या भक्तीपुढे मी म्हणजे एक तुळशीपत्र. केवळ त्यांना उंची भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करावा आणि शास्त्रीबाईंची दागदागिने आणि उंची वस्त्रांनी ओटी भरतात. दागदागिने आणि उंची वस्त्रांनी भूषित अशी आपली पत्नी पाहून शास्त्रीबुवा कठोर होतात. मात्र रमाबाईंच्या भावनांचा, आदराचा उपमर्द ते करत नाहीत. म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती असूनही स्त्रियांचा मान सन्मान ठेवला जातो. म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती असूनही स्त्रियांचा मान सन्मान ठेवला जात असल्याचे अनेक पुरावे इतिहासात आढळतात. थोडक्यात काय, अगदी किरकोळ अपवाद सोडले तर इतिहासातील स्त्रिया आदर्श आहेत, प्रेरणादायी आहेत. मात्र हे आदर्शही ओढून ताणून आणलेले वाटत नाहीत. स्वाभाविक सहजरित्या येताना दिसतात. जिजाऊ साहेबांपासून ते गवळणीपर्यंत कोणतीही स्त्री भारतीय संस्कृतीचे प्रतिनिधित्वच करताना आढळते.